Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आवनखेड परिसरातील नागरिकांना गेल्या काही दिवसांपासून बिबट्याच्या दहशतीमुळे त्रास सहन करावा लागत होता. या बिबट्यानं अनेक वेळा लोकवस्तीच्या जवळ येऊन आपला वावर वाढवला होता. काही दिवसांपूर्वीच एका मजुराच्या मुलावर तसेच मुलीवर बिबट्यानं हल्ला केल्याची घटना घडली होती, ज्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. परिसरातील नागरिकांकडून वारंवार बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी होत होती. या मागणीला प्रतिसाद देत वन विभागानं बिबट्या जेरबंद करण्यासाठी विशेष मोहीम राबवली. त्यांनी बिबट्याला पकडण्यासाठी ठिकठिकाणी पिंजरे लावले होते. अखेर वन विभागाच्या प्रयत्नांना यश आले आणि बिबट्या जेरबंद झाला. बिबट्या पकडल्याची बातमी समजताच आवनखेड परिसरातील नागरिकांनी मोठा दिलासा मिळाल्याचं सांगितलंय. या घटनेनंतर वन विभागानं नागरिकांना सतर्कतेचं आणि जंगलाजवळ काम करताना सावध राहण्याचं आवाहन केलंय. बिबट्याला पकडून सुरक्षित ठिकाणी हलवलं जाईल, अशी माहिती वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. परिसरात पुन्हा अशा घटनांचा त्रास होऊ नये यासाठी आवश्यक त्या उपाययोजना करण्यात येणार असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलंय. बिबट्याचा वावर का वाढला? वन विभागाच्या मते अन्नाचा शोध घेत किंवा अधिवासात होणाऱ्या बदलांमुळे बिबट्याचा वावर लोकवस्तीच्या जवळ होत आहे. नागरिकांनी वन्यजीवांच्या हालचालीवर लक्ष ठेवावं आणि कोणतीही संशयास्पद हालचाल दिसल्यास तात्काळ वन विभागाला कळवावं, असं आवाहन करण्यात आलंय. आवनखेडमधील या घटनेमुळे पुन्हा एकदा जंगल व मानवाच्या संघर्षाचा प्रश्न ऐरणीवर आलाय. पर्यावरणाचं संतुलन राखण्यासाठी आणि अशा घटनांना आळा घालण्यासाठी दीर्घकालीन उपाययोजना करणं आवश्यक आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, दिंडोरी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.